राहता व परिसरातील खवय्यांसाठी नव्याने सुरू झालाय कॅफे इंडियन फ्लेवर. चहा, कॉफी, नाश्त्यासोबत घ्या प्युअर व्हेज जेवणाचा मनसोक्त आनंद. या प्युअर व्हेज फॅमिली रेस्टॉरंटमध्ये आपल्या प्रियजनांसोबत वाढदिवस, किट्टी पार्टी साजरी करा. आमच्याकडं South Indian, Chinese, sandwich, paratha, Amritsari dum biryani, chole bhatura special, पनीरमधील विविध डिश, रोटी, नान, चहा, hot coffee, lassi, cold coffee, veg spring roll, paneer Kurkure यासोबत बरंच काही. एक वेळ अवश्य भेट द्या. आमचा पत्ता cafe Indian flavour, doctor Maid multi speciality hospital, Rahata. Maharashtra शासनाच्या वतीनं राज्यात अनेक ठिकाणी अतिक्रमण काढण्यासाठी सुरुवात झाली आहे. काल सार्वजनिक बांधकाम विभागाच्या उपविभागीय अभियंता कार्यालयाच्या वतीनं राहता शहरातील राहता एकरुखे चितळी निमगाव खैरी रस्त्याच्या कडेनं सरकारी जागेवर अनधिकृत केलेलं बांधकाम अतिक्रमण काढण्याच्या बाबत नोटिसा देण्यात आल्या. या नोटिसा राहता शहरातील हुतात्मा चौकापासून ते निमगाव खैरीपर्यंतच्या सर्व नागरिकांना देण्यात आल्या. सदर रस्त्याच्या मध्यभागापासून उजव्या बाजूस पंधरा मीटर व डाव्या बाजूस पंधरा मीटर पर्यंत कच्चे पक्के असलेलं बांधकाम शासकीय रस्त्यांच्या हद्दीत अतिक्रमण असून त्वरित हे अतिक्रमण उठवावं, अन्यथा आठ दिवसांच्या आत कायदेशीर कारवाई करून हे अतिक्रमण हटवण्यात येणार आहे, अशा सूचना सर्व अतिक्रमणधारकांना शाखा अभियंता सार्वजनिक बांधकाम उपविभाग यांच्या वतीनं नोटीस देऊन केल्या. या नोटीस आल्यानं येथील रहिवासी असलेले नागरिक, व्यापारी, ग्रामस्थ यांचे धाबे दणाणले. दोन्ही बाजूने पंधरा मीटर इतकं अतिक्रमण निघणार असल्यानं या परिसरात नागरिकांमध्ये मोठ्या चिंतेचं वातावरण निर्माण झालंय.
आपण राहता शहरामध्ये आहोत. चितळी रोड ते निमगाव खैरी हा जो मार्ग या ठिकाणी आहे, तेथील आजूबाजूला असलेल्या नागरिकांना काल सार्वजनिक बांधकाम विभागाच्या वतीनं नोटीस देण्यात आल्या आहे. या नोटिसा या ठिकाणी असलेलं अनधिकृत बांधकाम असेल या धारकांना दिल्या आहे. त्यांचे धाबे मात्र या ठिकाणी दणाणले आहे. रस्त्याच्या मध्यापासून पंधरा मीटर पर्यंत एक साईड आणि पंधरा मीटर पर्यंत दुसरी साईड हा अतिशय मोठं अतिक्रमण या ठिकाणी निघणार आहे. राहता शहरातील नागरिकांनी या नोटिसाचा धास्ती या ठिकाणी घेतलेली आहे.
सार्वजनिक बांधकाम विभागानं राहता चितळी रोडवरच्या सर्वांना पंधरा मीटर अतिक्रमणामध्ये आपले बांधकाम आहे अशा नोटिसा दिल्या. वास्तविक पाहता राहता चितळी रस्ता हा काही राष्ट्रीय राज्यमार्ग नाही आहे, हा प्रमुख जिल्हा मार्ग आहे आणि मुळात डी पी रोडमध्येच हा पंचवीस मीटरचा रोड आहे, म्हणजे रोड सेंटरपासून साडेबारा मीटर, आणि त्यांनी पंधरा मीटरच्या नोटिसा दिल्यामुळं इथं राहणाऱ्या लोकांचा सुद्धा प्रश्न निर्माण होणार आहे. तर सार्वजनिक बांधकाम खात्याला माझी एकच विनंती आहे की आपल्याला आज जो तातडीने जो रोड करावायचा आहे डांबरीकरण, तेवढंच अतिक्रमण काढावं आणि बाकीचं जेव्हा गरज पडेल त्यावेळेस काढावं. आजच राहाता चितळी रस्त्याचे जे व्यापारी आहे ते सर्वसामान्य साधे व्यापारी आहे, गरीब गोरगरीब व्यापारी आहे, तर त्यांचं नुकसान करू नये अशी सार्वजनिक बांधकाम खात्याला विनंती आहे.
निसर्गाच्या सानिध्यात साकार करा तुमचं स्वप्नातील घर. साई किरण डेव्हलपर्स भव्य प्लॉट विक्री. सर्वात स्वस्त प्लॉट घेण्याची ही योग्य वेळ. प्लॉटची वैशिष्ट्ये: चार पूर्णांक पंधरा एकरात भव्य प्लॉटिंग. श्री साई मंदिर, बस स्टँड, शाळा, हॉस्पिटल पाच मिनिटांच्या अंतरावर. स्ट्रीट लाईट व ड्रेनेज सुविधा उपलब्ध. पिण्याचे पाणी लाईन सुद्धा उपलब्ध. प्रशस्त रस्ते व निसर्गरम्य वातावरण. खात्रीशीर व विश्वसनीय व्यवहार. मग वाट कसली पाहताय? लगेच बुक करा आणि निश्चिंत रहा. आमचा पत्ता: शिर्डी साकुरी शिव काचमंदिर रोड, परिक्रमा मार्ग, साकुरी. मोबाईल नंबर श्री प्रभाकर उर्फ गिरू भाऊसाहेब बावके पाटील, अठ्ठ्याण्णव पन्नास एकोणचाळीस एक्कावन्न चौदा. श्री रमेश दादा शिरकांडे पाटील, ऐंशी दहा बावीस बारा तेरा. श्री बबन दादा शिरकांडे पाटील, नव्याण्णव बावीस छत्तीस अडतीस पंच्याण्णव. श्री पांडुरंग तुपे, अठ्ठ्याण्णव एक्क्याऐंशी बत्तीस चौसष्ट चौसष्ट. श्री हर्षल बाळासाहेब बावके पाटील, त्र्याऐंशी ऐंशी त्र्याण्णव चौऱ्याण्णव एकवीस. आपलं हक्काचं घर स्वतःच्या प्लॉटवर. साई किरण डेव्हलपर्स. स्वप्न तुमचे, संकल्पना आमची. आम्ही तुमच्यासाठी घेऊन आलोय मधुबन रेसिडेन्सीमध्ये two B H K luxurious row bungalow व अमोल हाईट्स व्यावसायिक कमर्शियल कॉम्प्लेक्स. प्रचंड विकसित होत असलेल्या राहता हद्दीमध्ये collector N A row house. उपलब्ध सुविधा: प्रकल्पाच्या सर्व बाजूनी वॉल कंपाऊंड, दहा हजार स्क्वेअर फुटांचे हिरवेगार गार्डन, कॉन्क्रीट रस्ते, street light, children play park, green gym, security cabin, underground drainage, underground M S E B line, market, school, bus stand पाच मिनिटांच्या अंतरावर. प्रत्येक रो बंगलोसाठी स्वतंत्र पार्किंग. प्रसाद डेव्हलपर्स, अनिल काका जोशी वाकडीकर, केदार जोशी वाकडीकर. थोडेच रो हाऊस शिल्लक. बुकिंगसाठी संपर्क नव्याण्णव सत्तर शून्य सात शून्य शून्य ब्याण्णव, अठ्ठ्याण्णव तेवीस तेवीस छप्पन्न तेवीस. तुमच्या पसंतीचे परफेक्ट घर आम्ही शोधलंय मधुबन रेसिडेन्सीमध्ये. आपल्या स्वप्नातील घर साकारण्याची सुवर्ण संधी. साई सिद्धी डेव्हलपर्सचे चौतीस एकरात असलेले Shri Radhakrishna park, N A plot, residential commercial. प्लॉटची वैशिष्ट्ये: शिर्डी साई मंदिर पाच किलोमीटर अंतरावर, नगर मनमाड हायवे रोड लगत जिल्हा न्यायालयाजवळ. अंतर्गत तीस चाळीस पन्नास फुटी प्रशस्त रस्ते, कॉलेज, शाळा, हॉस्पिटल दोन मिनिटांच्या अंतरावर. सर्व प्लॉट वास्तुशास्त्रानुसार. लहान मुलांसाठी पार्क व गार्डन, प्लॉट लगत वृक्षारोपण, M S E B light व सोलर सिस्टम, स्ट्रीट लाईट, पिण्याच्या पाण्याची पाईपलाईन, ड्रेनेज लाईन सुविधा.
प्रत्येक प्लॉटची स्वतंत्र खरेदी, स्वतंत्र उतारा, माफक दरात खात्रीशीर व विश्वसनीय व्यवहार. साईट पत्ता नगर मनमाड हायवे, राहाता, जिल्हा न्यायालयाजवळ, पिंपळस, तालुका राहाता, जिल्हा अहमदनगर. श्री अरविंद अप्पा कोते पाटील, अठ्ठ्याण्णव बावीस नव्वद चाळीस शहात्तर, एक्क्याण्णव तीस तीस एकोणीस एक्क्याण्णव, त्र्याहत्तर पन्नास पन्नास एकोणीस एक्क्याण्णव. आजच बुक करा व आपलं स्वप्न पूर्ण करा. आपल्या आनंदाचा नवीन पत्ता, साई सिद्धी डेव्हलपरचे श्री राधाकृष्ण पार्क.